नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
ए वेस्ट इंडीज, हात ऊपर करो. हा, चालू करा. देवीदास जी अभिमान निकम साहेब पोलीस उपनिरीक्षक उपस्थित झाले आहेत, आपलं स्वागत आहे. हा, दामोदर पांडुरंग काळे साहेबांचं स्वागत झालेलं आहे. शाबास शाबास. ओ हो वा वा हो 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 हो. हा, याच्या मांड्या लय मोठ्या काय की पॅन्ट घालून कुस्ती खेळायला लागला. शाबास शाबास. हो, परातवाले सावध जरा. जैतोबा यात्रा कमिटी विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष गुरुवारी आमचे मान्य श्री अशोकरावजी मजदे सर आणि सेक्रेटरी दयारामजी जयराम मजदे सर आणि त्याचबरोबर मान्य श्री बापू मजदे, दत्तात्रय मोहिते, सर्वे सर्वांचं स्वागत आहे. आणि दोन तीन चार कुस्त्या चालू आहेत. टाळे वाजवा, टाळ्या टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या वाजवा जरा. हरणाचं पिल्लू आहे ते बघा. ए ए पोरा, चल उडी मार इथे. ठेव परत खाली, खाली ठेव परत आणि उडी मार जरा बघू. हरणासारखी उडी मारतोय, हरणासारखी. शाबास. हो, टाळ्या वाजवा, टाळ्या जोरात जरा. आणि जमलं तर खिशात हात घाला स्वतःच्या बरं का, नाही तर दुसऱ्याच्या घालचाल. खिशात हात घाला म्हणल्यावर दुसऱ्याच्या घातलं की ते पोलीस डिपार्टमेंट आहे. पाकिट बिकिट कोणाची मारू नका, नाहीतर पुढे कुस्ती बघायला महागा खिसा कातरचा. तसं काय करू नका. हो, पन्नास दिले का? शाबास. नाव सांगा यांचं. दत्तात्रय मोहिते, पन्नास रुपयाचं बक्षीस दिलं ह्या चप्पल चित्त्याला. शाबास आहे. खिशात हात घातला त्याने मोहिते साहेबांनी. हो, हा नाही कोण मोठं पोरग घ्या. अगोदर पराते संपवा, तांब्या संपवा अगोदर. तांब्या आहेत, परात आहेत, भरपूर भांडे आणले. किती आणले भांडे? तीस हजाराचे भांडे आणले, तीस हजार. वा, तीस हजार रुपयाची. अहो भांड बारका असू द्या, पण घरापर्यंत गेल्यानंतर आईला कौतुक वाटतंय, वडिलांना कौतुक वाटतंय, माझ्या पोरांना भांड जिंकून आणलं.
फळ जिंकला वाटतं आईला, वडिलाला, चुलत्याला. शबास आहे. आजी आजोबा असते तर ते खुश होतात, माझ्या नातवानं कुस्ती जिंकली. बक्षीस हे बक्षीस असतंय. देवावरच्या पाण्याला तीर्थ म्हणतात. देवावरती जो प्रसाद ठेवतो त्याला आपण प्रसाद म्हणतो, जे अन्न ठेवतो त्याला प्रसाद म्हणतो. हा फरक आहे. पैसा आपल्याकडे किती असू द्या, पण बक्षीस हे बक्षीस असतंय. कुस्ती करायची, खाली बसायचं नाही, काळा वाघ. कुस्ती करा, कुस्ती थांबवायची. हो शाबास. आत लावतोय तो बगलडोब, बगलडोब मारण्याचा प्रयत्न पलीकडे चालू आहे. जिंकल त्याला तांब्या मिळणार आहे स्टीलचा मोठा. शेंडीवाला कोण आहे? लालू, हात वर का लालू. हा, कुस्ती चालू झाली. हा, पाचवी कुस्ती चप्पल चित्ता करतोय आता. कुस्ती नंबर पाच. बहुतेक शेवटपर्यंत हीच खेळतोय वाटतो आता. ए, पाठीमागची लंगोट हात लावले. हा, हात घालायची. शाबास आहे. वा, घाला. Okay, best.
Hello hello. पंचांनी प्रत्येकाने आपापली कुस्तीवर लक्ष ठेवायचं आहे. जी कुस्ती लावलेली आहे पंचांनी तीच कुस्तीवर लक्ष ठेवायचं आहे मित्रांनो, आणि योग्य तो निर्णय द्यायचा आहे. हॅलो. डोंगराचे आराध्य दैवत जैतोबा महाराज, जैतोबा महाराजांच्या कुस्तीला आलेले सर्व मल्ल व कुस्ती शौकीनांचं जयतोबा महाराज विश्वस्त मंडळ हार्दिक स्वागत करत आहे. डोंगराळ ग्रामस्थांकडनं आलेले सर्व कुस्ती मल्ल व कुस्ती शौकीन शौकिकांचं डोंगराळ ग्रामस्थांकडनं हार्दिक शुभेच्छा मित्रांनो.
हो वा, आता पाडला बघा, बघितलं का? मनात भरत होता का तो? हा हो हो हो. ते मधले कुस्ती पलीकडली सोडून लावायची, पलीकडची. हा समोरासमोर लावा, सोडा ते. कायच करणार, खालचा बी काय करणार, वरचा बी काय करणार. खालच्याला ए वरच्याला पाडता येणार, खालच्याला निघता येणार. ए तुझं हातार नेट बांध, हातार नेट बांध तुझं बाहेर ये. हा नाहीतर नागोबा डोलाय लागला, घोटाळा करशील सगळं. लंगो बंगोट लावत लावताना नीट लावायचा.
थोडं मागे सरका मित्रांनो, थोडं मागे सरकायचं, सर्वांनी सहकार्य करायचंय.
शाबास, वाजवा हलगीवाले, चला हाण हाण हाण, कर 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 कर.
हॅलो, पंचांनी प्रत्येकाने प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवायचे आहे. ज्याच्या आईने जी गोष्टी लावलेली आहे तिच्यावर जातीने लक्ष ठेवायचे मित्रांनो. जे पंच असतील त्या पंचाने ती कुस्तीचा निकाल लावायचा आहे, परंतु लक्ष पूर्व ठेवायचं आहे.
पलीकडची कुस्ती झाली का निकाली? इथे आवाज आहे, तिथं अशोक मसले सरपंच आहेत. कुस्ती निकाले झालेले आहे. आणि अलीकडची कुस्ती बघा, मसले पुन्हा कुठून लावली होती. काळा वाघ वरती आला होता. वेस्ट इंडिजचा हिरो तेरे नाम हा बोलतोय ना, बघा आता काय करतोय ते. शबास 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 शबास. अरे भले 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 भले. हलके वाले घुमवा जरा. काढ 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 काढ. द्या भांडी, द्या भांडी आहेत का बघा. हा हो हो
मध्ये घ्या, मध्ये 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 घ्या, मध्ये मध्ये.
कुस्तीमध्ये एक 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 कुस्तीमध्ये घ्या. हो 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 कुस्तीमध्ये चालू झाले आणि पलीकड कुस्ती निकाली झाले. शबास आहे. वा शेंडेवाला का? हा शेंडेवाला मध्ये आहे तो, झापूक झुपूक मध्ये आहे. हे बी काय करणार, वर आलेला आहे तो. काळा वाघ वरती आला, काय करणार तो सुद्धा त्याला डाव माहिती नाही, कसं पाडायचं माहित नाही. नुसतं बोकांडे बसलाय, बोकांडे फक्त बसला तो, काही करणार, हात चापचा लागला फक्त, डाव माहित नाही. झोळी कशी करायची, मोळी कशी करायची, घिस्सा कसा मारायचा, पोकळ घिस्सा, लवंदर घिस्सा, पुट्टी घिस्सा, फौजदार घिस्सा, धक्का घिस्सा. डोंगराळ्याचे ज्येष्ठ नागरिक वसंत दादांचं आगमन झालंय, त्यांचं स्वागत आहे. वसंत दादा दादा आलेले आहेत, आपलं स्वागत आहे. हा ज्येष्ठ नागरिक आहे. डोंगराळे गावाचं नाव जबरदस्त आहे, डोंगराळे. वा बोला.
हॅलो वसंत दादा मध्ये या.
हा नाही बसू दे जरा, नंतर येते मध्ये. दमले जाता, त्याला विश्रांती द्या. वसंत दादा आलेले आहेत, बोला. बटू भाऊ आलेले आहेत, कॉन्ट्रॅक्टर, कुठल्या कंस्ट्रक्शनचे मालक आहे ते चैतोबा. वा हा आखाडा बांधण्यासाठी त्यांचं देखील सहकार्य आहे. मोठा पैलवान. ओ ए ए ए ए ए ए हा हो की हो की थांबा की थांबा थांबा घ्या ना थांबा की. हा थांब जरा, थांब थोडा थांब. तुमचा हो एक मिनिट एक मिनिट.
वाद्य बंद करा.
डाव हेना केलाय. हा मग हात वरती करा नीट. हा हा बोलू नका. माझं लक्ष असतं लक्षावरती लक्ष. डाव ज्यानं केला तो विजय झाला आणि ज्याची पाठ मातीला लागली तो पराभूत झाला. हा साधा आणि सोपा नियम सांगतो कुस्तीतला. पलीकडच्या कुस्ती निर्णय होतोय का? ए आवळून बांधायचा बरं का. चला ए शिंदेवाले कुस्ती कर. लालो ए लालो प्रसाद यादव कुस्ती कर. पंच फिरता राहा. हे लालो आहे तर पलीकडला कालो आहे. हा लालो कालो कुस्ती चालू.
कुस्ती नाही होणार.
हो हो आणखीन एक कुस्ती आत घ्या. अजून दोन तीन कुस्त्या चालू. आखाडा सुंदर आखाडा आहे. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचा वसाने वारसा इथं जोपासला जातो, रुजवला जातो आणि फुलवला जातो. खासबाग मैदान इतिहास मी सांगितला आणि त्यांचाच आदर्श घेऊन आखाड्याची निर्मिती झाली डोंगराळ्याला. पारेचं कंपाऊंड तयार केलेलं आहे. कुस्ती लावताना माझ्या बाजूला घेऊन चला, म्हणजे पैलवानाचं नाव, गावाचं नाव पुकारू द्या, लोकांना माहिती होऊ द्या. गेट जवळ गर्दी करू नका, गेटच्या जवळ.
कुस्ती कुस्तीला जास्त टाइम काय होणार नाही वाटत.
शाबास शाबास. कर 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 कुस्ती भिंगा लागली. हो हो, कुस्तीमध्ये भिंगा लागली. कर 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 कर. एक मिनिट, मधली कुस्ती एक मिनिट इकडे घ्या. शिंदे धुळे. हा, एकदा मुलाला मी बघितलं की लक्षात ठेवतो. शाबास. पॉइंट घेईल तो विजय ठरणार आहे. पॉइंट म्हणजे कब्जा घेईल तो. Black tiger, white tiger, point घ्यायचा आता. कुस्ती करायची आहे. ए दमला का अलीकडचा? हा, गुण घेईल तो विजय, पॉइंट घेईल तो विजय ठरणार आहे. चला कुस्ती करा. बोटात बोट घालू नका, डोक्याला डोकं लावू नका, मागं सरकायचं नाही. श्रीराम युट्यूब चॅनल ब्याण्णव देशामध्ये कुस्ती लाईव्ह दिसायला लागलेली आहे. शबास आहे. वा, ग्रामीण भागामध्ये कुस्तीला चांगली दिशा देण्याचं काम इथं घडत आहे. अनादी कालापासून आली कुस्तीची परंपरा. रामायण घ्या, महाभारत घ्या, कुराण घ्या, बायबल घ्या, जैन शास्त्र घ्या, बौद्ध शास्त्र घ्या, कुस्तीचा उल्लेख आढळतो. माणसाच्या पाचवीला काय पुजले असेल तर ती कुस्ती पुजलेली आहे. या पृथ्वी तलावरती मानवाचा जन्म झाला त्यावेळेस आपली पोटाची खळगी भरण्यासाठी त्याला हिंस्र प्राण्याबरोबर कुस्तीच खेळावे लागले. आणि म्हणून तर ऑलिम्पिकचा पहिला खेळ कोणता आहे तर तो कुस्ती आहे. ग्रीसला ऑलिम्पिक चालू झाला ग्रीस देशामध्ये, आणि त्या ठिकाणी त्या ग्रीस ऑलिम्पिक मध्ये पहिल्यांदा सहभाग झाला कुठला खेळ, तो कुस्ती आहे. अंगात असेल मस्ती तर जमेल कुस्ती. वा शाबास आहे मस्ती सर. वय वर्ष त्रेसष्ट, पिकल्या पानाचा देठ किंवा हिरवा. कसा आहे मस्ते सरांची तब्येत? आज सुद्धा दोन दोन तास व्यायाम करतात अशोक मस्ते सर. कौतुक आहे त्यांचा. अध्यक्ष विश्वस्त समिती, सैतोबा यात्रा कमिटी. पॉइंट का घेणार दोघ जण? ए कालू लालू, पॉइंट घ्यायचा, पॉइंट कब्जा घ्यायचा आणि बोलायचं ना खाली मान घालून. आणि पलीकडे एक चाक पंच कोण आहेत बघा. ओ ए सोड रे, सोड रे मुळेवाल्या. वा, एक चाकडावरती विजय झाला पलीकडला ब्लॅक टायगर. हात वरती कर ए ताटलेवाले. शाबास आहे. वा, बोला कोण आहे?
अशोक मसदे सर सांगितलं होतं पाऊस येणार नाही, चार तारखेच्या पुढे पाऊस नाही म्हणून सांगितलं. यात्रा सुरळीत पार पडली, तमाशा काल झाला, आज बी तमाशा आहे. कुस्तीचा फड, तमाशाचा फड, कीर्तनाचा फड, उसाचा फड, फडाफडाचे चार प्रकार आहेत. रात्री तमाशाचा फड झाला, आता कुस्तीचा फड चालू आहे. आज रात्री बी तमाशा आहे. शांताराम चव्हाण शबास आहे. वा, तुम्ही जरा तमाशा शौकीन दिसताय हो. हा, जरा तमाशा शौकीन दिसताय तुम्ही. बघितलं बघितलं ओळखतोय मी. <laughs> मसदे सर आणि इकडं ते अशोक मसदे सर कुस्ती शौकीन आहेत. कुश्ती की चाहत मेरे आंखों में है, मैदान की खुशबू मेरे सांसों में है, मेरे दिमागों को घायल कर जाए उसे उठा के पटक देने की अदा मेरे नस नस में है. कुश्ती एक खेल है, उसे जी भर के खेलेंगे. इस कुश्ती की कसम हम इस डोंगराळे गाव को कभी नहीं भूलेंगे. आणि लालू विजय, हे लालू हात वर कर, शाबास आहे. वा, कुठला पैलवान आहे?